तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आमची दिदी यांची इथं. दिदीचा बड्डे आहे. घरचेच ब्लॉग चालू करणार होतो, पण आज गाडी मी चालवत होतो. आता केक घ्यायला गेलो म्हणून भाऊ जाऊ दिले. तर चला मग केक घेतला, पोचलो म्हणजे त्यांच्या गावांना मी आता. आता आपल्याला कसं डेली ब्लॉगिंग चालू करायचं आहे, म्हणून रोज काय ना काय बघायला लागेल ब्लॉग बनवायला, नाही का? तर चला मग आम्ही पोचलो निधी सांच्या घरी. काय करते रे? ये इकडे वरती ये.
खाऊन आणलंय ना.
हो ना, ये वरती ये ना, लागल.
खाऊन आणलं.
मार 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 याला. काय तू पण ओ तुला मारतो आता.
ऑरेंज.
अरे
हे वाटतं गाडी.
हे विमान पण घेता येतं का आपल्याला? काय विमान आहे का तो? हेलिकॉप्टर आहे का?
अरे मी असं
छोटा वाला हा घेऊ शकतो.
ए दादा, तो देवाच्या जवळ
अरे बाबा
बाबा बाबा बाबा बाबा
तिथं लाल कपडे आहे ना यांच्या गावामध्ये, त्या पलापूस आतमध्ये येतं.
बाबा मोरली मान.
बाबा.
या साईड इकडे व इकडे आपला या आहे तिथं तिथं लाल्या आणि तिथं पण वरती.
ए सात्विक, थांब थांब थांब.
हा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday to you.
का खा.
हे घे सात्विक.
अरे हे दे.
Cadbury आहे, कॅडबरी.
कॅडबरी खाली त्यांनी.
हे ते बघ कॅडबरी.
कॅडबरी
कॅडबरी आहे.
नाही खाल्ली त्यांनी डेअरी मिल्क आता जाऊन.
घरच्या जेवण आले मित्रांनो, तरी बघा परत जेवायला बसला. लाज सोडून दिले बाई तुम्ही.
याने तर नको केले.
शंभर दहा वीस सगळे न्यू कलेक्शन ऍड करतो मला आता. बघला जाम इच्छा झाली घ्यायची, इथे करून टाकतो याचा. बघा किती भारी आहे. फोनला काय बारीक दिसतंय आणि बघा स्क्रीन काय विषय करून टाकू याचा.
हे बघ, हे बघ मस्त.
मी कुठं वंजावाडीला जाल ना, संध्याकाळी जाल.
मित्रांनो, वैतागलो ट्रॉफिक मध्ये. त्याने रस्ता बघा काय बोलायचा, कधी व्हायचं हे भिवंडीचं रस्ते. रस्त्यान या टाकून ठेवले नाही, डोंगर करत आहे वाटते त्यांना. राहुल गांधीचं घर बांधायचं इथं. History create. गा ज्याची गाडीने इतिहास रचला नवीन, ते बघा.
हे बघा. तुला असणारच नसते काय.
<laughs>
पाच हजार घेताल सौदा, पाच हजार रुपये का?
हे नको मोरल.
भाऊ, पाच हजार.
पेट जराची.
गाडी पेटेल आता. जयची गाडी पेटली.
ए थांब थांब, बंद होन थांब, याच्यावर या कर.
ये चावी कुठे आहे?
का उसेल का मारता आता?
पेटली तर आपली थोडी.
हे काय आलं बघ, चपलीला काय झाला का?
रॉकेट पाचशे वाचलं.
वाचलं, घाबरला उडला बाजूला तू.
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो शॉपवर. आज एक माणूस बोलवले, त्याला कामाला ठेवायचं आहे, आठ हजार रुपये पगारावर. त्याला शिकवायला नेत लावले.
वीस हजार पगार आहे. कोणी येतोय तर लवकर विजिट द्या जितेश होटकरला, कॉन्टॅक्ट करा लवकर.
कुठं आणते गेले का पुरं?
तू त्यांचा आवाज घ्या, आवाज द्या.
झाली आदावत झाली, आदावत झाली.
हा, आता मी काय बोलतो?
काय रे, तुम्ही आणता तुमच्या आयला.
गावात रा गावात राहायचं आहे ना?
तुम्ही काय आहे का जे दहा हजार.
आली तू.
ए, गावात राहायचं आहे ना?
मित्रांनो, आता शॉपवर आलो, पूर्ण सेटअप केला सगळा. आणि आमचे शॉपची जागा आज इथं इथं असतं, पण हे गाडीवाल्याने गाडी लावून गेले हो. कोण आहे काय माहित या आयुष्या गावात. म्हणून आमच्या आज एकदम रस्त्याच्या बाजूलाच आहे. तर बघू कवा येते यो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या शॉपचा क्लोजअप केलेला आहे. तर आता गाडी वगैरे नेऊन ठेवायला लागेल. तर चला आपण आपल्या ब्लॉगला पण एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.